बघा, जयश्री आणि भाग्यश्री यांच्या दोन वर्षापूर्वीच्या वयाचं गुणोत्तर पाचास सहा होतं. आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर सहा सात आहे. तर जयश्रीचं आजचं वय किती असा प्रश्न. वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या दोन प्लेलिस्ट माझ्या जरूर बघा, त्यामध्ये भरपूर उदाहरणं तुम्हाला अभ्यासायला मिळतील. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा, तर इथं जयश्री आणि इथं खाली भाग्यश्री लिहा. लक्ष द्या, गणित काय म्हणते, त्यांच्या आजच्या किंवा आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर सहा सात. ओके, आजच्या त्यांच्या वयाची ही गुणोत्तर सहा सात इथं मांडा. प्रत्यक्षात त्यांची आजची वय किती काढण्यासाठी आपण नेहमी चलपद यक्स वापरतो. ओके, आता गणित म्हणते दोन वर्षापूर्वी मात्र त्यांच्या वयाचं गुणोत्तर हे पाचा सहा होतं. दोन वर्षापूर्वीची गोष्ट म्हणून इथं मायनस टू, इथं सुद्धा मायनस टू. दोन वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर गणित म्हणते पाचास सहा होतं. अशा पद्धतीची ही मांडणी, म्हणजे इथं हे एक पद, हे दुसरं, या राशीमध्ये हे एक पद, हे दुसरं, अशा पद्धतीची ही मांडणी लक्षात घ्या, लक्ष द्या. आता करायचं काय, तर या सहाचा गुणाकार या पदासोबत, या पाचचा गुणाकार या पदासोबत इथं मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल, सहाचा गुणाकार कंसातील सहा एक्स वजा दोन सोबत, इथं बराबर चिन्ह घ्या. त्या दोन राशी आहेत आणि त्या परस्परांना भागीला आहेत. पाचचा गुणाकार सात एक्स वजा दोन सोबत, इथं पाच कंसामध्ये सात एक्स वजा दोन, सहा आतील पदाला इथं पाच आतील पदाला गुणीला आहेत. ओके, सहा सहा छत्तीस यक्स हा गुणाकार वजा चिन्ह, साही दोन्ही बारा बराबर चिन्ह, पाच गुणीला सात एक्स, पाच सात पस्तीस एक्स हा गुणाकार वजा चिन्ह, पाच दोन्ही दहा. ओके, आता या पस्तीस एक्सला छत्तीस एक्सकडे येताना वजा स्वरूपात मांडावे लागते सर. समोर राहिले हे वजा दहा. आता हे वजा बारा परस्पर विरुद्ध बाजून जाताना अधिक बारा असे मांडा, कारण तर गणितीय दंडक ही वजाबाकी एक्स सर आणि ही वजाबाकी अधिक दोन, का तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह केव्हा जेव्हा गणितीय क्रियेमध्ये एक संख्या वजा एक संख्या अधिक असते. ही काही गणितीय बारकावे लक्षात घ्या. प्रश्न जयश्रीचं आजचं वय काय, लक्ष द्या. ही जयश्री तिचं आजचं वयाचं गुणोत्तर सहा एक्स, ही भाग्यश्री तिचं आजचं वयाचं गुणोत्तर सात एक्स. वाटल्यास इथं मांडतो जयश्री आणि ही भाग्यश्री, त्यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर लेकरांनो सहा सात. ओके. प्रत्यक्षात त्यांची वय किती काढण्यासाठी आपण चलपद यक्स वापरलं होतं. प्रश्नामध्ये जयश्रीचं आजचं वय विचारलं, यक्सची किंमत दोन आली, आल्या यक्सची किंमत या जयश्रीच्या आजच्या वयाच्या गुणोत्तरात मांडून उत्तराप्रत झाला. सहा गुणिला दोन बराबर बारा वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.